संसदेत अमित शहांनी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकेरी नाव घेत अवमान केला. त्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन युवा आघाडीनं प्र आघाडी प्रदेश महासचिव राजेंद्र पातोडे यांच्या मार्गदर्शनात आणि जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे आणि राजकुमार दामोदर जिल्हा महासचिव यांच्या आदेशानं मूर्तिजापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात अमित शहा यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन केलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करत कार्यकर्त्यांनी अमित शहा यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त केला. यापुढे बाबासाहेब आंबेडकरांचं एकेरी नाव घेतल्यास भाजपच्या स्थानिक जनप्रतिनिधींची घरं फोडली जातील आणि त्यांना ठोकून काढू असा गर्भित इशारा वंचित बहुजन युवा आघाडीनं दिलाय. यावेळी युवा आघाडी तालुकाध्यक्ष अक्षय राऊत, तालुका महासचिव रणजित शिरसाट, तालुका प्रसिद्धी प्रमुख महेंद्र तायडे, नाना गावंडे, आकाश गायकवाड, मनोज तायडे, सतीश गोपनारायण, रोहित आंभोरे, डॉक्टर तोरणे, चंदन शिरसाट, अनुराग शिरसाट, वैभव शिरसाट, गुंटुपाल शिरसाट, योगिता वानखेडे, अजय गावंडे हे युवा कार्यकर्ते प्रामुख्यानं सहभागी झाले होते. प्रतिनिधी Sumit Sonawane, N T V news Marathi, Murtijapur, Akola.